नमस्कार, रेखा रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरवे मूग आणि भोपळा यापासून उसळ बनवूया. हे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे मिक्सरला वाटून, एक वाटी शेंगा कूट आहे, अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी हिरवी चटणी आहे. याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि 6 ते 7 मिरच्या वाटलेल्या आहेत. कोथिंबीरची पेस्ट आहे. एक वाटी मूग घेतलेले आहेत मी 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजून आणि एक भोपळा खिसून घेतलेला आहे. कृतीला सुरुवात करूया. एक चमचा बटर टाकूया, एक चमचा शेंगा तेल, बटर आणि तेल गरम झाल्यानंतर लसूण टाकूया फोडणीला, जिरे, मोहरी, थोडासा ओवा आणि हळद. मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे प्रथम. मंद आचेवर हे मसाले भाजल्यामुळे आपले हे हिरव्या मुगाची उसळ खूप छान चविष्ट होते. कोथिंबीर पेस्ट टाकूया आणि हे खोबरं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओला नारळ सुद्धा टाकू शकता. हे मसाले परतल्यानंतर हिरवी मिरची पेस्ट टाकूया, चवीपुरतं मीठ आणि आता आपले हे भिजवलेले मूग टाकूया, खिसून घेतलेला भोपळा.
साधी आणि सोपी उसळ आहे ही बनवण्यासाठी. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा ही उसळ छान आहे. परतून घेऊया. थोडंसं गरम पाणी टाकूया. मंद आचेवर एक 5 मिनिट शिजवून घेऊया आपण ही मुगाची उसळ. आणि आता सर्वात शेवटी शेंगा कूट टाकूया. गॅस बंद करून घेऊया आणि आपण आता हे मुगाची उसळ प्लेटमध्ये काढून घेऊया. कोथिंबीर टाकूया, लिंबाचा रस. अशा पद्धतीने आपली हेल्दी भिजवलेल्या मुगाची उसळ तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.